सर्वात मोठी बातमी, राज्यात विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. यामुळे कुठला नेता कोणत्या पक्षात प्रवेश करतो याकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष असताना आज बीडमध्ये परळी विधानसभा मतदारसंघातील माधव जाधव या नेत्याने 100 गाड्यांच्या ताफ्यासह परळी ते बीड रॅली काढत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश केला आहे. विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपलेली असताना महाराष्ट्रात राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळवल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी विधानसभेसाठी जोरदार तयारी करत आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी संघटनात्मक बांधणीवर भर दिलाय. माधव जाधव यांनी यापूर्वी काँग्रेस आणि त्यानंतर काँग्रेस पक्षांमध्ये काम केले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माधव जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. परळी ते बीड अशी एक रॅली काढून जवळपास 100 गाड्यांचा ताफा घेऊन त्यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचे दिसून आले. परळी विधानसभा मतदारसंघातील माधव जाधव यांनी आज जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये बीडमध्ये प्रवेश केला असून कार, जीप अशा 100 गाड्यांसह ढोलताशांच्या गजरात त्यांनी हा प्रवेश केल्यामुळे जिल्ह्यात या पक्षप्रवेशाची चर्चा रंगली होती. परळीपासून बीडपर्यंत या गाड्यांच्या ताफ्यात रॅली काढण्यात आली असून त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला. परळी विधानसभा मतदारसंघातील गुंडगिरी दहशत संपवून परळीचा विकास करायचा असून आज राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याचे नेते माधव जाधव यांनी सांगितले. यापूर्वी लोकसभा निवडणुकीत बजरंग बाप्पा सोनावणे यांचा प्रचार केल्याचे ते म्हणाले.